ॲनिमल राहत ही संस्था अतिश्रम केलेल्या बैलांना तातडीची पशुवैद्यकीय सेवा पुरवेल आणि प्रवाशांनी आपल्या प्राण्यांना घरीच सोडावे यावर भर देत आहे. चिंचली, बेलगावी, कर्नाटक, उत्तर कर्नाटक आणि महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, मिरज, सातारा आणि कराड येथील कुटुंबे वार्षिक चिंचली यात्रेसाठी 2 दिवसात 350 किलोमीटरपर्यंतचा प्रवास करणार आहेत. 2 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या देवी मायाक्काच्या या जत्रेनिमित्त मायाक्का मंदिर आणि प्राणी संरक्षण संस्था ॲनिमल राहत यांच्याकडून प्रवाशांना आवाहन केले आहे की जत्रेच्या लांबच्या प्रवासात जनावरांना जड गाड्या ओढायला लावू नये. मदत म्हणून ॲनिमल राहतने भाविकांना त्यांच्या गावाहून मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक बसची व्यवस्था केली आहे आणि प्रवासात वापरल्या जाणाऱ्या जनावरांना मदत करण्यासाठी मोफत वैद्यकीय आणि विश्राम शिबिरे देखील उभारली आहेत. मंदिराच्या विश्वस्त संस्थेने जारी केलेल्या निवेदनात सांगितले आहे की लांबच्या प्रवासात बैलांना त्रास होत असल्याने त्यांचा वापर करणे हे भाविकांच्या धार्मिक श्रद्धेच्या विरोधात आहे आणि या आधुनिक युगात बस, ट्रॅक्टर, जीप, कार आणि इतर वाहने मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत आणि त्याऐवजी त्यांचाच वापर केला पाहिजे. वैद्यकीय उपचारानंतर ॲनिमल राहत विश्रामस्थानी विश्रांत घेणारे बैल. चिंचली जत्रेदरम्यान ॲनिमल राहत संस्था टट्टू बैल आणि इतर प्राण्यांना अन्न, पाणी आणि वैद्यकीय सेवा पुरवते. ॲनिमल राहतचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश उप्रेती म्हणतात, डांबरी रस्त्यावर जड ओझी वाहून लांबचा प्रवास केल्याने बैल आणि घोड्यांना प्रचंड वेदना होतात, थकवा जाणवतो आणि त्रास होतो. ज्याची पूजा केली जात आहे अशी करुणा आणि धर्माचे प्रतीक असलेली देवता निश्चितपणे याला मान्यता देणार नाही. बसने प्रवास करणे निवडल्यामुळे केवळ प्राण्यांच्या दुःखच कमी होत नाही, तर आपल्या अशा कृतीतून दयाळूपणा दाखवून जत्रेचे खरे स्वरूपही जपले जाते. ॲनिमल राहत भारतामधील काही अतिदुर्लक्षित करण्यात आलेल्या प्राण्यांना मदत करते, ज्यात बैल, गाढव आणि इतर कामासाठी वापरल्या जाणाऱ्या प्राण्यांचा समावेश आहे. 2026मध्ये चिंचली जत्रेच्या मार्गावर प्राण्यांना विश्रांती आणि वैद्यकीय सेवा पुरवण्याचे ॲनिमल राहतचे हे 20वे वर्ष असेल. या संस्थेद्वारे प्राण्यांच्या मालकांशी थेट संवाद साधून त्यांना अन्न, पाणी आणि मोफत पशुवैद्यकीय सेवा पुरवली जाते, जेणेकरून त्यांच्यामध्ये प्राण्यांबद्दल करुणेचा भाव वाढेल. मागील काही वर्षात गावकऱ्यांना जत्रेत नेण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्राण्यांना निर्जलीकरण, जखमा, वेदनादायक लंगडेपणा, हाडे मोडणे, स्नायू फाटणे आणि तीव्र तणावाचा त्रास झाला आहे. प्राणी संरक्षण कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या गुन्हेगारावर कठोर कारवाई व्हावी यासाठी ॲनिमल राहतने स्थानिक पोलिसांसोबतही काम केले आहे. स्थानिक पोलिसांनी प्राण्यांना वेदना आणि इजा पोहोचवून त्यांना नियंत्रित करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चाबूक, टोकदार लगाम आणि इतर बेकायदेशीर साधने जप्त केली आहेत.